तर मी कुठे चालले तर उमरखेडला एक्झामसाठी. नमस्कार मित्रांनो, मी किरण. तर आता मी दोन ते तीन दिवस झालो उमरखेडला चालले, कारण का माझी एक्झाम सुरू आहे. आणि जात असतानाच आमच्यासमोर हा ही जी बस दिसते म्हणजे महामंडळ, आम्ही चाललो होतो आणि पहिल्या वेळेस तिने आम्हाला ओव्हरटेक केला आणि त्याच्यानंतर ती पुन्हा समोर एक गाव आलं आणि तेव्हा तिने स्टॉप घेतला. त्यानंतर अजूनसुद्धा तिने एकदा आम्हाला ओव्हरटेक करण्याचा प्रयत्न केला, पण ही एवढी मोठी बस आहे आणि याच्या ड्रायव्हरला समजायला पाहिजे. ती एका ठिकाणी आम्हाला ओव्हरटेक करताना त्याच्यासमोर गाडी आली, त्याच्यामुळे त्यानं अक्षरशः गाडी रस्त्याच्या खाली घेतली. पण त्याची एवढी मोठी बस त्याने रस्त्याच्या खाली घेताना एकदाही विचार केला नाही की त्याच्या बाजूला सुद्धा एक मोटरसायकल आहे आणि आपण एकदमच अशी गाडी बाजूला घेतल्यावरती ती मोटरसायकल कुठे जाईल. तरी माझ्या भावाने प्रसंग सावधान राखून रस्त्याच्या खाली एकदम गाडी घेतली आणि देवाच्या कृपेने आमच्या दोघांना सुद्धा काहीच झालं नाही. पण या मोठ्या वाहनांनी थोडंसं ओव्हरटेक करताना लक्ष देऊन गाडी चालवली पाहिजे, कारण का त्यांच्यामुळे कोणाला सुद्धा इजा होऊ शकते. त्यानंतर आम्ही पोहोचलो उमरखेडमध्ये आणि माझा भाऊ ॲग्रिकल्चर शिकत असल्यामुळे त्याच्या कॉलेजमध्ये काही झाडं द्यायची होती, त्याच्यामुळे आम्ही जिथे आधी राहत होतो तिथे गेलो आणि तिथून काही कडीपत्त्याची आणि अशी झाडं घेतली जेणेकरून तो कॉलेजमध्ये जमा करू शकेल. आणि हे आहे आम्ही राहत असलेलं आमचं उमरखेडचं क्वार्टर्स, जिथे आम्ही दोन वर्ष राहिलो होतो. पण माझे पप्पा गेल्या वर्षी एक्सपायर झाल्यामुळे आम्ही पुसदला राहायला आलो. त्यानंतर मी कॉलेजमध्ये गेले आणि एक्झाम दिला आणि घरी येण्यासाठी निघाले. तर आमचा तर उमरखेड आणि पुसदचा रस्ता म्हणजे नुसते खड्डे आणि खड्डे. आणि तुमच्यापैकी सुद्धा कोणी आहे का जे या पुसद आणि उमरखेडच्या रस्त्यांच्या खड्ड्यांना कंटाळून गेले? पण असं माझा पेपर असल्यामुळे तर मला जावंच लागणार होतं. आणि तुम्हाला हा छोटासा ब्लॉग कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा.